रस्ते, ड्रेनेज, पाणी अशा विकास कामांसाठी प्रभाग क्रमांक 11मध्ये 12 कोटी रुपयांची कामे मंजूर करण्यात आली आहेत. यातील 9 कोटी रुपयांची कामे सध्या सुरू आहेत. भविष्यातही प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी भरघोस निधी आणण्यात येईल. या आमदार सचिन कल्याणशेट्टी आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्या अभिवचनाने नागरिकांची मने जिंकली. प्रभाग क्रमांक 11मधील राजीवनगर येथे नागरिकांच्या प्रचंड प्रतिसादात सभा झाली. लिंगायत समाजाचे प्राबल्य असलेल्या भागात झालेल्या या सभेतून आमदार सचिन कल्याणशेट्टी आणि आमदार देवेंद्र कोठे यांनी परिसरातील नागरिकांची मने जिंकली. याप्रसंगी व्यासपीठावर आमदार सचिन कल्याणशेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, गुरुशांत दुत्तरगावकर उपस्थित होते. उमेदवार युवराज सरवदे, शारदाबाई रामपुरे, मीनाक्षी कडगंची, अजय पोन्नम, राजकुमार हंचाटे, प्रकाश मंता, गणेश चवरे आदी उपस्थित होते. आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी याप्रसंगी कन्नड भाषेत नागरिकांशी संवाद साधला. आमदार कोठे यांनी प्रभाग क्रमांक 11सह शहर मध्य मतदारसंघात मोठा विकास केला आहे. सोलापूर शहरात विमानसेवा, IT park, समांतर जलवाहिनी, समतोल पाणी पुरवठ्यासाठी 892 कोटी रुपयांच्या योजनेतला मंजुरी अशी अनेक विकास कामे झाली आहेत. भविष्यातही अनेक विकास कामे होणार आहेत. त्यामुळे प्रभाग क्रमांक 11सह सोलापूरकरांनी भाजपाच्या सर्व उमेदवारांना निवडून द्यावे, असे आवाहन आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी याप्रसंगी केले. आमदार देवेंद्र कोठे म्हणाले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे शहर मध्य विधानसभा मतदारसंघात 147 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. यातील कोट्यावधी रुपयांची कामे प्रगतीपथावर आहेत. काँग्रेसच्या तत्कालीन आमदार प्रणिती शिंदे यांना त्यांच्या 15 वर्षाच्या कार्यकाळात देखील इतका निधी मिळाला नाही. खासदार प्रणिती शिंदे यांनी प्रभाग क्रमांक 11मध्ये 90 लाख रुपयांचा तरी निधी दिला आहे का, असा प्रश्न आमदार देवेंद्र कोठे यांनी उपस्थित केला. आपण संघटित झालो तर अंगणातील तुळस आणि देवळावरील कळस सुरक्षित राहणार आहे. एमआयएम सारख्या पक्षाला डोक्यावर बसवून घेणे आपल्याला परवडणारे नाही. त्यामुळे मतदारांनी भाजपच्या चारही उमेदवारांना प्रचंड मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावे, असे आवाहनही आमदार देवेंद्र कोठे यांनी याप्रसंगी केले.